shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामांचा जन्मदिन हा रामनवमी म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये रामनवमीला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार रामनवमी हा सण दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या तिथीला प्रभू श्रीरामांचा जन्म झाला होता. विशेष म्हणजे चैत्र नवरात्रीचा हा शेवटचा दिवस असतो. या नवरात्रीची सांगता रामनवमीने होते. यंदा 17 एप्रिल 2024ला रामनवमी साजरी केली जाणार आहे. रामनवमीच्या दिवशी प्रभू श्रीरामांची विशेष पूजा आणि उपासना केली जाते. तसेच श्रीराम यांच्यासोबत माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांची देखील पूजा केली जाते. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी 16 एप्रिलला दुपारी 1:23 सुरू होईल. ती तिथी 17 एप्रिलला दुपारी 3:15 समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार 17 एप्रिलला रामनवमीचा सण हा साजरा केला जाणार आहे. आणि या शुभ दिवशी जे आहे आपल्याला प्रभू श्रीरामांची विशेष पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दुःख आहे, दारिद्र्य, समस्या आहेत, ह्या सर्वापासून आपल्याला मुक्तता मिळते. आणि म्हणूनच आपल्याला रामनवमीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची. ही वस्तू टाकल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छा फक्त 3 तासामध्ये पूर्ण तर होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता सर्व नष्ट होऊन आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्यसुद्धा नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. उद्या आहे श्री रामनवमी, त्याचबरोबर उद्या आहे चैत्र नवरात्रीतली शेवटचा दिवस, म्हणजे रामनवमीने चैत्र नवरात्रीची सांगताही होते. म्हणून उद्याच्या दिवसाचं महत्त्व कित्येक पटीने वाढलेलं आहे आणि आपल्याला उद्याच्या दिवसाची जी सुरुवात आहे ती आंघोळीने करायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ह्या आवर्जून टाकायच्या, ज्यामुळे आपल्या तणाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होते. आणि जेव्हा आपण पवित्र मनाने आणि पवित्र तनाने कोणती सेवा किंवा कोणतेही उपाय करतो तर त्याचं 100% आपल्याला शुभफळ हे मिळत असतं.
जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. तीर्थक्षेत्री स्नान केल्यामुळे आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. पण आता प्रत्येकाला जे हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये पवित्र स्थळी जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या काही वस्तू टाकायच्यात, ज्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य तर मिळतच असतं, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून आपल्याला मुक्तता मिळते. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठून आपल्याला आंघोळीला पाणी हे काढायचं आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला टाकायची ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून आपण जर स्नान केली तर त्यामुळे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते. दुसरी मुख्य वस्तू जी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे ते म्हणजे तुळशीचं पत्र. श्री हरी विष्णूंना तुळस ही अतिशय प्रिय आहे आणि उद्या आपण प्रभू रामांना जो नैवेद्य अर्पण करणार आहेत त्यावर आवर्जून आपल्याला तुळशीचं पत्र हे टाकायचं आहे. म्हणूनच आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा तुळशीचं पत्र हे टाकायचं आहे, कारण तुळशी म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि म्हणूनच हे तुळशीपत्र टाकल्यामुळे आपल्याला प्रभू रामांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहेत, दोष आहेत, वाईट कर्म आहेत, त्यांचा नाश होतो. त्याचबरोबर आपल्याला चिमूटभर पिवळं चंदन हे टाकायचं. पिवळं चंदनसुद्धा प्रभू रामांना अतिशय प्रिय आहे. जर तुमच्याकडे पिवळं चंदन नसेल तर चिमूटभर हळद टाका आंघोळीच्या पाण्यामध्ये. हळद टाकल्यामुळे आपला गुरुग्रह मजबूत होतो. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारे ज्या आर्थिक समस्या आहेत त्यापासून सुद्धा आपल्याला मुक्तता मिळत असते. तर ह्या तीन वस्तू आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आणि त्यानंतर आपल्याला स्नानही करायची आहे. पण बऱ्याचदा काय होतं ना, काही लोकं चुकीच्या पद्धतीने आंघोळ करतात, त्यामुळे सुद्धा केलेल्या उपायाचं आपल्याला शुभ फळ हे मिळत नाही. तर आपल्याला आंघोळ करताना जे सगळ्यात पहिला एक मग पाणी जो आहे आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचं, एक मग पाणी आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचं आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण आंघोळ ही करायची. आणि आंघोळ करताना आपल्याला निरंतर एक मंत्राचा जप हा करायचा आहे. जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम, ह्या मंत्राचा आपल्याला निरंतर जप करत करत आपली आंघोळ ही करायची आहे. कारण जेव्हा आपण आंघोळीबरोबर मंत्राचा जप करतो तेव्हा त्यामुळे जे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धी होत असते आणि पवित्र मनाने आणि पवित्र तनाने केलेल्या कोणत्याही सेवा किंवा कोणतेही उपाय आपल्याला नेहमी चांगलं फळ हे देत असतात. आता आंघोळ करून झाल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे वस्त्र असतील तर उद्याच्या दिवशी आवर्जून ते परिधान करा. त्यानंतर आपल्याला प्रभू श्रीरामांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. जर तुमच्याकडे प्रभू रामांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे बाळकृष्ण असणारच असणार तर त्याला तुम्ही पंचामृताने किंवा पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकतात.
अभिषेक करून झाल्यानंतर आपल्याला प्रभू श्रीरामांना किंवा तुमच्याकडे बालगोपाल असेल तर त्यांना आवर्जून पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला उद्याच्या दिवशी काही सेवासुद्धा करायच्या आहेत. आपल्याला जेवढा जास्त होईल तेवढं रामरक्षा स्तोत्राचं पठण हे करायचं आहे. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची आणि आपल्या कुलदेवीची सेवासुद्धा करायची आहे, पूजा करायची आहे. तर पवित्र तनाने आणि पवित्र मनाने जेव्हा आपण ह्या सर्व सेवा आणि उपाय करतो तर त्यामुळे जे आहे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व नकारात्मकता, सर्व अडचणी, सर्व दारिद्र्य हे नष्ट होऊन आपली चौबाजूने प्रगती ही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.